नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 23 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता फायबर कूलर 2 फूटसाठी राहील. नववा एक विजेता फायबर डायनिंग टेबलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 23 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 9 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत सौ सविताताई माथनकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. रंजना मारुती देठे, ग्राहक क्रमांक 61944, राहणार सुरदेवी, झटका मशीनचे विजेते.
दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. गीताबाई खोके, ग्राहक क्रमांक 61640, राहणार चिकणी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. ललिता हनुमान पिंपळकर, ग्राहक क्रमांक 61104, राहणार मारडा, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सुरेश कनाके, ग्राहक क्रमांक 60475, राहणार राजुरी जरा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. दीपा पासी, ग्राहक क्रमांक 61802, राहणार चंद्रपूर, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. मंगेश राऊत, ग्राहक क्रमांक 61898, राहणार भंडारा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
विद्या कवडूजी देवाडकर, ग्राहक क्रमांक 60437, राहणार वरोरा, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता फायबर कूलर 2 फूटसाठी राहील. लियाना शेख, ग्राहक क्रमांक 60113, राहणार घुगुस, फायबर कूलर 2 फूटचे विजेते. नववा एक विजेता फायबर डायनिंग टेबलसाठी राहील. त्रिशा उताने, ग्राहक क्रमांक 60041, राहणार राजूर, फायबर डायनिंग टेबलचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 23 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.